नमस्कार मित्रांनो, मी Anil Ghanwat, स्वतंत्र भारत पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आणि शेतकरी संघटनेचा माजी अध्यक्ष. जी एम पिकांसाठी अनेक वर्षापासून शेतकरी संघटना शरद जोशींच्या नेतृत्वाखाली या पिकांना परवानगी मिळावी यासाठी काम करीत होते. यासाठी अनेक आंदोलनं झाली. याच्यामध्ये दोन हजार एकोणीसला एच टी बी टीच्या कपाशीच्या बियाण्याला परवानगी मिळावी याच्यासाठी आंदोलन झालं. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी बी टी वांग्याच्या बियाण्याला परवानगी मिळावी याच्यासाठी आंदोलन झालं. शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्ष पहिल्यापासून खंबीरपणे जी एम बियाण्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. तरीसुद्धा काही पर्यावरणवादी संघटना संस्था या सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या आणि त्यांनी या जी एम पिकांच्या मंजुरीला खीळ घातली. अगदी जी ई ए सी नावाची एक कमिटी आहे, या कमिटीने अप्रुव्हल दिल्यानंतरसुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये यांनी अर्ज करून याच्या अजून व्यवस्थित चाचण्या झाल्या नाही म्हणून मस्टर्डचं म्हणजे मोहरी आणि बी टी वांगे यांच्या मान्यता प्राप्त असलेल्या बियाणांनासुद्धा भारत देशामध्ये परवानगी मिळाली नाही. सुप्रीम कोर्टामध्ये हा दावा दाखल झाला आणि त्या काळचं काँग्रेसचं सरकार होतं, यू पी ए सरकार होतं आणि या यू पी ए सरकारचे पर्यावरण मंत्री जयराम रमेश यांनी त्यावेळेला वांग्याच्या बियाण्याला मोरेटोरियम लावलं. त्याच्यानंतर जी एस एनी मोहरीच्या बियाण्याला परवानगी दिली. तो सुद्धा दावा सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि त्याला पुन्हा दिरंगाई झाली. हल्लीच तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने नियुक्त केलेल्या दोन सदस्यांच्या एका बेंचने निर्णय दिला, परंतु या दोन्ही सदस्यांच्या निकालामध्ये मतभेद आहेत. एका सदस्याने या मोहरीच्या बियाण्याला परवानगी द्यायला मान्यता दिली, तर दुसऱ्या सदस्याने त्याला विरोध केला. त्याच्यामुळे आता ह्या पुन्हा एकदा एका नवीन बेंचसमोर हा खटला जाईल आणि त्याच्यामध्ये जो निर्णय होईल तो होईल. परंतु त्यामध्ये त्या सुप्रीम कोर्टाने चार महिन्यामध्ये एक कमिटी स्थापन करण्याचा आदेश सरकारला दिला आहे, जो या जनुक सुधारित म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड बियाण्यांवरती सरकार आपलं धोरण निश्चित करेल यासाठी एक समिती गठीत करण्याचा त्यांनी आदेश दिलेला आहे. हा आदेश आल्यानंतर चंदीगडमध्ये एक बैठक झाली. अठरा राज्यांमधल्या दोनशेपेक्षा जास्त शेतकरी संघटना या एकत्र आले आणि या बैठकीमध्ये त्यांनी भारतामध्ये जी एम बियाण्याला, जी एम पिकांना परवानगी देऊ नये असा निर्णय, असा त्यांनी त्याच्यामध्ये ठराव केला आणि हा ठराव त्यांनी सरकारला सुपूर्द केलेला आहे. आता या संघटना कोणत्या? या संघटना ज्यांनी नवीन कायदे आपल्या देशामध्ये कृषीविषयक तीन नवीन कायदे येणार होते यांना विरोध करून सरकारला ते कायदे मागे घेण्यात भाग पाडलं, याच सर्व त्या संघटना याच्यामध्ये सामील आहेत आणि या संघटनांना मार्गदर्शन करत आहेत त्या सगळे डावे पक्ष, डाव्या बाजूच्या संघटना, पर्यावरणवादी यांनी या शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये जी एम पिकांच्याबद्दल एक भूत घातलेले आहे की हे फार घातक आहे, नुकसानकारक आहे, महाग आहे, हे तंत्रज्ञान फार महाग आहे, म्हणून याला विरोध केला पाहिजे. याच्यामध्ये फक्त ज्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत त्याच्यामध्ये बायर जी पूर्वी मॉन्सेंटो होती यांनीच ते बियाणं तयार केलेलं आहे आणि याच्यावरती जर तुम्ही तणनाशक रोधक बियाणं वापरत असाल तर त्याच्यासाठी लागणारं जे तणनाशक आहे, राऊंडअप आहे, हे सुद्धा हीच कंपनी तयार करते. त्याच्यामुळे यांच्या फायद्यासाठी आपल्यावरती बळजबरी ही पिकं लादली जात आहेत असं त्यांचं मत आहे. असं त्यांचं मत या सगळ्या डाव्या संघटनांनी, या स्वयंसेवी संस्थांनी आणि पर्यावरणवाद्यांनी या शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये घातलेलं आहेत आणि याला बोलून या सर्व संघटनांनी जी एम पिकांना विरोध केलेला आहे. जवळपास तीस वर्ष झाली की जी एमचा व्यावहारिक व्यापारिक वापर देशभरामध्ये सुरू झालेला आहे, तरीसुद्धा अनेक राज्यांनी जी एम पिकांना परवानगी दिलेली नाही असं युक्तिवाद त्यांनी याच्यामध्ये केलेला आहे. खरं तर जी एम पिकांमुळे ज्या देशांमध्ये हे वाण वापरलं जातात, जसे अर्जेंटिना असेल, ब्राझील असेल, याच्यामध्ये तिथल्या शेतकऱ्यांची पिकांची उत्पादकता प्रचंड वाढलेली आहे. मग ते मका असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, या सर्व पिकांचं उत्पादन भारतातल्या सरासरीपेक्षा तीन साडेतीन पट, काही ठिकाणी चार पटसुद्धा जास्ती आहे आणि त्यांचा उत्पादन खर्च कमी होतो, कारण ती याच्यावरती अनेक किडी येऊ शकत नाहीत, याच्यामध्ये उत्पादकता वाढवता येते, याच्यामध्ये कमी पाण्याचा ताण सा सोसण्याची क्षमता त्या बियांमध्ये असते किंवा जास्त पाणी झालं तरीसुद्धा हे बियाणे टिकून राहतील अशा पद्धतीचे सगळ्या सुधारणा या पिकांमध्ये केलेल्या असतात आणि या जनुकीय सुधारणांच्यामुळे ही पिकं जास्त प्रमाणामध्ये उत्पादन देतात आणि कीड पडत नसल्यामुळे त्याच्यावरती जो फवारणीचा खर्च होतो, कीटकनाशकांचा खर्च होतो, तो खर्च कमी होतो आणि शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळतात. या बियाण्यांना जर भारतामध्ये परवानगी मिळाली तर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा तर फायदा होईलच, परंतु जे ग्राहक आहे यांनासुद्धा याच्यापासून होणारा सगळा माल स्वस्त मिळेल, हा सुद्धा एक मोठा फायदा आहे. भारतामधले जर महागाई आपल्याला नियंत्रणात आणायची असेल तर आपल्याला जी एम पिकांशिवाय दुसरा पर्याय नाही. याच्यामुळे उत्पादकता वाढवून उत्पादन खर्च कमी होईल आणि शेतकरी आज जो दर मिळतो त्याच्यापेक्षा अर्ध्या किमतीमध्ये सुद्धा विकलं तरी त्याला आताच्यापेक्षा जास्त पैसे मिळतील अशी व्यवस्था होऊ शकते. परदेशातले शेतकरी हे बियाणं वापरतात म्हणून भारतामध्ये ते कमी किमतीमध्ये निर्यात करू शकतात. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपला माल आता तग धरू शकणार नाही, कारण आपला मालाची उत्पादकता कमी आहे आणि उत्पादन खर्च जास्त आहे. त्याच्यामुळे आपल्याला जी एम पी बियाणं स्वीकारणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी की भारत खाद्यतेलामध्ये आपल्याला शॉर्टेज आहे आणि ही अपूर्तता भरून काढण्यासाठी सरकारने तेल बियांचं उत्पादन वाढवण्याऐवजी त्या तेल आयात करणं, सोयाबीन आयात करणं अशा पद्धतीचा मार्ग हे स्वीकारायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे भारतातल्या शेतकऱ्यांचा मोठा घात होतो आहे. भारतातल्या शेतकऱ्यांना प्राधान्य न देता परदेशातील शेतकऱ्यांना प्राधान्य देण्याचा हा क्रम आपल्या भारत देशाने, या सरकारने सुरू केलेला आहे. हा भारतीय शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय घातक आहे. याला आपण विरोध करायला पाहिजे. ज्या संघटनांनी या बियाणांना विरोध केला आहे त्याबद्दल यांचं खरं तर आता आपल्याला प्रबोधन करण्याची गरज आहे. यांना चुकीच्या गोष्टी सांगून त्यांचं हे मत तयार करायला भाग पाडलेलं आहे. प्रत्यक्षात जी एम बियाण्यांचा मोठा फायदा होणार आहे. क पंजाबमध्ये गुलाबी बोंड अळीचा मोठा प्रादुर्भाव झाला असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु गुलाबी बोंड अळी नियंत्रित करणारी व्हिप थ्री किंवा बी जी बी टी थ्रीचं बियाणं आपल्या देशामध्ये अद्याप आलंच नाही. बी जी फोरचं बियाणं अजून अद्याप आपल्याकडे आलंच नाही, त्याला परवानगी नाही. त्याच्यामुळं हा प्रादुर्भाव होणारच आहे. हा प्रादुर्भाव रोखायचा असेल तर आपल्याला बी जी फोरचं बियाणं त्या शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे. खुरपणीचा खर्च व प्रचंड होतो, हा खर्च वाचवायचा असेल तर आपल्याला तणनाशक रोधक बियाणं वापरल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. आणि या हे बियाणं अजिबात हानिकारक नाही आहे. आतापर्यंत अनेक चाचण्या झाल्यात, हे पर्यावरणाला, मनुष्य प्राण्याला किंवा प्राणीमात्राला कुठल्याही प्रकारे हानिकारक आहे असा कुठलाही पुरावा देशभरामध्ये काय जगभरामध्ये उपलब्ध नाही आहे. तरीसुद्धा अशा पद्धतीने याला विरोध करणं हे चुकीचं आहे. हे भारतातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने मोठं घातक हा मोठा घातक निर्णय आहे आणि याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर ज्या संघटना, ज्या व्यक्ती, जे शास्त्रज्ञ या जी एम बियाण्यांना जी एन जी एम बियाण्यांचे समर्थन करतात त्यांनी या समर्थनामध्ये उतरलं पाहिजे आणि आपणसुद्धा सरकारला आपलं म्हणणं दिलं पाहिजे की आम्हाला हे जी एम बियाणं हवं आहे, याच्यामुळे पर्यावरणाला किंवा मानवाला कुठल्याही प्रकारचा धोका नाही. प्राण्यांनी जर खाल्लं, प्राणी प्राण्यांनी जरी हे पीक खाल्लं तरी त्यांनासुद्धा काही त्रास होणार नाही. अशा पद्धतीचं समर्थनाचं एक पत्र आपल्यालासुद्धा द्यावं लागणार आहे. आणि याच्यासाठी ज्या ज्या संघटनांचं, ज्या ज्या व्यक्तींचं, ज्या ज्या शास्त्रज्ञांचं या जी एम बियाण्यांच्या उत्पादनाला, प्रसाराला, वापराला संमती असेल यांनी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हे जी एम बियाणं भारतातल्या शेतकऱ्यांना उपलब्ध झालं पाहिजे. आम्हालासुद्धा जागतिक बाजारपेठेमध्ये स्पर्धा करण्याची संधी मिळाली पाहिजे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लढा दिला पाहिजे, एवढीच इच्छा मी व्यक्त करतो आणि माझे आजचं हे निवेदन संपवतो. धन्यवाद.